सामाजिक वनीकरण विभाग आणि हरियाली संस्थेच्या वतीने रंगपंचमी निमित्त नैसर्गिक रंगनिर्मिती कार्यशाळा राबवण्यात आली. विविध शाळांमध्ये फळे, फुले, पाने यापासून आकर्षक आणि शरीराला हानिकारक नसलेली पर्यावरणपूरक रंगनिर्मितीचे धडे विद्यार्थ्यांना देण्यात आले. विद्यार्थ्यांनी देखील रंगपंचमीत रासायनिक रंगांचा वापर न करता नैसर्गिक रंगांचा वापर करण्याचा संकल्प केला. या कार्यशाळेत 3000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून नैसर्गिक रंग तयार केले. शहरातील दादा चौधरी विद्यालय, रेणावीकर विद्यालय, दादा चौधरी मराठी शाळा, प्रगत विद्यालय आणि निमगाव वाघा, तालुका नगर येथील नवनाथ विद्यालयात नैसर्गिक रंग निर्मिती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत सामाजिक वनीकरणाचे वनपरिक्षेत्र अधिकारी हेमंत उबाळे यांनी विविध आजार आणि विकार यांचा सामना करायचा नसेल तर घरच्या घरी नैसर्गिक रंग निर्माण करून रंगपंचमी उत्साहात साजरी करावी. तसेच ग्रामीण भागात पाणी टंचाई असून पशुपक्षी देखील पाण्यासाठी भटकंती करत असताना नागरिकांनी रंगपंचमीत मोठ्या प्रमाणात होणारा पाण्याचा अपव्यय कमी करून या सण उत्सवाचा आनंद घेण्याचे त्यांनी आवाहन केले. हरियालीचे अध्यक्ष सुरेश खामकर यांनी रासायनिक रंगांचे दुष्परिणाम सांगताना रसायनांपासून तयार करण्यात आलेले रंग हे त्वचेला घातक असून त्यापासून मूत्रसंस्थेचे कार्य बंद पडणे, डोळ्यांना अलर्जी, डोळे सुजणे आणि तात्पुरता आंधळेपणा, कॅन्सर, त्वचेचे विविध आजार होतात. हे सर्व दुष्परिणाम टाळण्यासाठी नैसर्गिक रंग सर्वोत्तम पर्याय असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या कार्यशाळेसाठी वनपाल सचिन गायकवाड, वनरक्षक अफसर पठाण, मुख्याध्यापक सुभाष येवले, मुख्याध्यापिका नंदा कानेटकर, ग्रामपंचायत सदस्य पहलवान नाना डोंगरे, प्रिया आहिरे, वैशाली डफळ आदी उपस्थित होते.
त्यानंतर ओला रंग जर करायचा असेल तर आपण थेट म्हणजे आम्ही जसे आता इथं आपल्याकडे आणलेत, डायरेक्ट बाजारातून ते फुलं, फळं, पानं आणले तर आपण त्याचा ओला रंग करू शकतो. कोरड्या रंगापासून सुद्धा ओला रंग तयार करता येतो. पाणी घातलं की लगेच रंग तयार होतो. आता इथे एका फुलाचा मी रंग कोरडा वाळलेले फुलं आहे त्याचा आपल्याला कोरडा रंग करता येईल आणि ओलाही करता येईल, ते दोन्ही रंग तयार करता येतात. तर ही जी कृती आहे मी तुम्हाला सांगितलं ओला आणि कोरडा रंग ही महत्वाची. आता रंग तयार करायचा कसा पाना फुलापासून, तर फुलं जी आहेत ती मिक्सरमध्ये घालून पूर्ण बारीक करून घ्यायची, नाही तर खलबत्त्यामध्ये टाकून पूर्ण.
त्यामुळे तुमच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी हा भविष्यात चांगला विद्यार्थी घडेल याबद्दल मला कोणतीही शंका राहिलेली नाही. तर आपण अशाच ऍक्टिव्हिटी राबवत राहाल याची अपेक्षा.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.